नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सध्या आपले खाडीतले ब्लॉग्स येत नव्हते, आपण जिकडे फि तिकडे फिरत राहतो असेच ब्लॉग आपण टाकत होतो. तर आज खाडीतले आजचा ब्लॉग खाडीवरती. हा बघा, खाडीवरती आलो आहे पाठी. तर काय मागे वान लावलो ना तसंच आपला प्लॅन आहे. आणि आपली ना होडी ना इथे हे बघा, इथे थर्माकोलचे तुकडे दिसत आहेत ना, ते आपला होडी बनवली आपण. तर एकटाच होतो इथे आणि शौर्य होता, आणि मोबाईल काय घेऊन नाही आलो, त्याच्यामुळे काय शूटिंग करायला झाली नाही. तर होडी ना खतरनाक बनवून टाकलेली आहे. तर होडी आणता शौर्य आणायला गेला आहे तिकडे होडी. हा बघा शौर्य पाठीमागे आहे, जातो आता हो वानतो का शौर्य आधी घेऊन येऊन द्या आपला तराफा, त्याच्यानंतर जाऊया आपण पण. चला शौर्य इलो हा घेऊन. पंधरा मिनिटं झाली तिथे काढीत होतो.
टाकली होती.
इकडून जाऊचा तुकाच बोललो, तिकडे नाटका करीत
पाणी किती बघ किती
नाटका करीत तुका हवी ना. चला
ढकल ढकल
काटीन ढकल नाही घेत मी चालवतो चालता ना मी तो आज हे का आणली ती चालक आपलं बरोबर नाही.
ढकल.
मी पण आलोय इथे, बुडण्याचे चान्सेस नाही तसं. आपला आपला काय तराफा तरांगता एक नंबर तरांगता. हो काय करता तो करता, तीन तीन काठी घेऊन नाही करता. पुढे चालली आपली पुढे. त्या माडाच्या आपल्या इन्स्टाला जास्त करून पोस्ट उभी बघत इथे घे उडी, हे बघ इथे जायचा, इथून आपण मध्ये जायचा, पण वाहन आपला तिथे हा त्या झाडा इथे वाहन हा, आणि इथे इथे आम्ही आतमध्ये जाणार पहिले. चला बाई उठवलेलं हो थोडक्यात, तसं पाणी जास्त नाही हा, कमरेवर पाणी हा उठवलेलं आम्ही. बघूया काय दिसत तर नाही, आपण फक्त अशी मजा आणि एक व्हिडिओ करण्यासाठी मात्र हे वाण उठवलेली हो. आपला एक चिंगळा जरी भेटले तरी आपण दाखवून टाकतो.
चिंगळा हो.
हम्म चिंगळा दिसतो. चला तर मग आता जातो घरी, भेटूया नंतर. हे बघा कौरे नाही बघा, भिजलं कशा. चला तर मंडळी आपण ना खाली आलेलो खाडीवरचो.
अरे पाणी बघत ते आपले.
हो बघा इकडे शौर्य तिथे कुर्ली बघता तिथे हा संस्कार गेला मिट्टी काढ वरती. हे बघा आंबो आंबो मिट्टीकडे सोबत आंबो. पाणी खूप जरा अजून वेळ आहे, त्याच्यामुळे जरा बघूया, वाट बघूचो म्हणून जरा संस्काराक पाठवलं घरी हो मिट्टी काढा नका. तो येऊन दे मग जातो आपण पलीकडे, बघूया काय माहीत नाही हा काय आपली एक मजा म्हणून आपण व्हिडिओ पण करतो म्हणून एक मजा आपली. तर कुर्लिया काय बघूया, शौर्य दाखवता येते. चला हो का शौर्यने संस्कार इथलं होत, आंबे पण दाखवलं. चल आंबे दाखवलं. हे बघा पाणी अजून भरलेलं आहे तसा.
तर एवढं बऱ्याच होऊन गेलेलो होतो तिकडे.
कमी होता थोडा. जाऊयाच चला.
नको पाय तू माझ्या.
आपली होडी ही नेतो. तिकडे जाऊ पलीकडे. भिजवू नको बसच आमचा.
हे माकड बघ.
चला तर याच्यावर बसतो आम्ही आता.
नको आहे ना जास्त. तरी पण ठेव.
चला ड्रायव्हर आपला हा. पाणी सुकान आधी सावलीत घे तरी.
तिथे गेल.
पाणी सुकवायच्या आधी ना आंबे आंबे खाऊ जाऊ द्या. आंबे खातो आधी. तिथेच घे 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 परवा की थांब दे होतो ना तिथेच घे. तर चला आंबे खातो. हे बघा दाखव आंबा. हे बघा आंबा फोडून आणले तिकडनं. ड्रायव्हर हळूहळू घे. होडी तडीक लाव तिकडे, सावळीत लाव माडाचे इथे. चला हे बघा आंबा खाऊक बसलेलो इकडे. शौर्य तिथे बसलो आणि आपला वाहन तिथे. पाणी सुकवून द्या अजून जरा. जाऊया. आंबा खाऊक बसलेलो. पाच दहा मिनिटांनी निघालेली हो. इकडे चालक बसलो. आंबे आंबे खाल्लेले तसे. बऱ्यापैकी पाणी पण सुकलं आतला. चला काय हा काय बघूया आतमध्ये. हे बघा वाहनातला बऱ्याचपैकी पाणी संपलं, सुकला. एक मासा पडलेलो हा झाडावर. चिंगडा होता आज पण. हो चिंगडा. पाणी सुकावं लागत पण त्या. हे बघा एक मासा दिसतो इथे. पाणी सुकवून द्या अजून.
काय नमस्कार.
चला तिकडनं चला, तिकडनं चल.
इकडनं रुकली
हो बघा पहिलेच दोन तीन मासे.
अब करना मी माते नाही हो.
हे बघा काचका दाखव दाखव इथे. हे बघा मासे दोन गवले आहेत.
टाक.
हो बघ इथे पण.
चल.
हो बघ शौर्य. हो
हा
खाल्ला नाही का? टाकून दे. डोंगरे बसले हातावर.
आ बाई तू कुठे?
तर चला वर जाऊया. शीघ राहून दे ते.
पण
म्हणजे चिंगडा पकडू का सुरुवात केलेली आम्ही हो. हे पात्र्या पहिला बाहेर काढा. पकडूक मी पण सुरुवात करतो आता हो. चला
थांब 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 तिकडे आहे तू.
काय इकडे इकडे त्या पत्र्यात पातेरा टाकतो त्याच्यात बघ चिंगळा होत.
काहीतरी हनी टाकली वरती. उडी कुठे गेली?
हा ते मी वरती शकतो, तू जा तिकडे जा. तू फोन करतो का फक्त ह्याच्यामध्ये का?
नाही काय टाकतो.
बऱ्यापैकी चिंगळा पकडलेली आपण. ही बघा सगळे चिंगळा आता दिसणार नाही सरळ आपल्याला, तशी ही भार पडतात म्हणून झाळा लावलेली आहे का वरती. उडिओ मारतात चिंगळा, माहितीच असतात. तर अजून पकडूया आणि जाऊ घरी. मग पाणी पण सुकला बघा इकडचा, हे बघा. तर मंडळी आपण चिंगळा वगैरे पकडलेली, वाण बसवलेली. आणि हे बघा, हे बघा चिंगळा आहेत ह्याच्यात, चिंगळा वगैरे होत, चिंगळा आणि छोटे छोटे मासे होत.
हो जातो.
हे बघा चिंगळा आणि छोटे छोटे मासे होत. तर चला जातो आता घरी हो. हे बघा इकडे माडायचे, इथे थंबनेल पण घेतलो.
ये बाय.
तर चला शौर्य होडी चालव, चल पटकन. होडी आज वरती बांधावं लागत आपलं तरापा.
चांगलं होतं.
तर मंडळी हा आजचा व्हिडिओ पाण्याचा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण छोटे छोटे पोरांना घेऊन व्हिडिओ करतो, तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.